तुम्ही काय लावलं हे?
काय
एक तर अपंगाचं मी सांगतोय, निवेदन निवेदन दिल्यावर उत्तर दिलं नाही तुम्ही. मीटिंग काय करायची तुमच्यासोबत?
कोण उत्तर दिलं नाहीये? यांनी फोन करून सुद्धा सांगितलंय आराखडा नाही, ते माझ्या डोक्यावरती ते खरं उभा होऊ शकत नाही.
तुम्ही काय उत्तर दिलं? याला इकडे तुमच्या बापाची काय काय झालं मग? उभं राहिलं का? काय होतं?
उभे राहिले माझ्या डोक्यावरती उभा नाही होऊ शकत.
काय होतं उभं राहिलं तर? काऊन?
ठीक आहे,
काय ठीक आहे?
ठीक आहे, तुम्ही हे करून
जाऊ द्या सर, सर करून सर करून घेऊ.
काय ठीक आहे?
नाही सर, आता आम्ही
एवढे तुम्ही सर्वांच्या लक्षात घ्या,
याच्या त्यांनी इथे माझ्या डोक्यावरती उभा राहणार नाही, माझ्या डोक्यावरती उभे आहे.
डोक्यावर उभे नाही, तुमच्या हातावर उभे आहे. हा,
नाही सर,
एवढी गरमी नको दाखवू तुम्ही.
सर याच्यात
आम्हाला आंदोलन करायचं वेळच नाही पडलं पाहिजे होतं. कायदा एकोणीशे पंच्याण्णवचा
नाही,
कमाल आहे. एवढ्या एवढ्या गरमीनं नाही होत असतं.
सर आम्ही
हा,
दिलेली माहिती चुकीची आहे.
तुम्ही तीन टक्के खर्च का केला नाही एवढं आम्हाला सांगा.
एकोणपन्नास आहे आराखडा माहिती आधारित चौदा काळाची माहिती.
कायदा असताना तुम्ही खर्च का केला नाही?
त्याच्यानंतर
थांबे,
बंदच आहे हो कॅमेरा.
तीन टक्के खर्च का केला नाही एवढं सांगा.
मागावाय ना हात करणं तो.
किती किती खर्च झालेला आहे आणि झालेला नाहीये तर आता सध्याचा जो आराखडा तयार करायला सांगितलं होतं त्याच्या काय चाललं आहे?
आराखडा केलाय आता व्यवस्थित करतो
हं.
मागील वर्षाला
बॅकलॉग
का केला नाही? बॅकलॉग सेट किती करणार आहे, कसं करणार आहे?
त्याचा आराखडा आमच्या तयार सुरू आहे.
आराखडा म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आराखडे बरोबर नाही.
माझी आयुक्त अपंग कल्याण यांच्यासोबत सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा आम्ही अहवाल मागितला की तुम्हाला काय पाहिजे, महानगरपालिका त्याच्यासाठी मदत करायला तयार आहे. अपंग कल्याण आयुक्त
तुम्हाला गाईडलाईन दिली का नाही कसा खर्च करायचा आहे?
नाही
पण मग आता काय वेगळा आयुक्ताला विचारायची काय गरज आहे?
त्याप्रमाणे अठरा बाबी आहे.
आयुक्त अपंग कल्याणला काय ते आम्हाला ते सांगतील ना काय किंवा काय काम करायचं त्यांना माहित आहे.
काय गरज आहे त्याच्या?
आमच्याकडे तसे अधिकार नाही आहे.
अरे यार, काय तुम्ही बोलताय, काय संबंध आहे का त्या आयुक्ताचा? काय संबंध आहे?
आयुक्त अपंग कल्याणचा संबंध नाही आहे.
काय संबंध आहे हो?
आयुक्त अपंग कल्याणचा संबंध नाही
अहो, इथं गाईडलाईन दिली आहे तुम्हाला, तुम्ही काय फोनवरून फॉलो करणार का?
नाही सर,
तुम्हाला
आहे. आमची त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
सर त्याच्यासाठी मार्गदर्शन
अठरा बाबीवरती आपण
काय मार्गदर्शन माझं? तुम्ही सांगा, तीन टक्के खर्च कसा करायचा याचा शासन निर्णय एक वर्ष अगोदरचा आहे का नाही आहे? मग आता काय वेगळं मार्गदर्शन मागतो?
ते अठरा बाबीवरती आपण खर्च करायची कृती आराखडा
दिला आहे ना, तू कधी खर्च
दिलं.
त्याप्रमाणे प्रत्येक खाली दोन नाही, आता काय प्रत्येकाला
करणार तुम्ही?
आम्ही केलंय आता सर, इथे कमिटी नेमलेली आहे.
हो, तुम्ही मागील वर्षाचा खर्च केला, मागील वर्षाचा तुम्ही खर्च केला नाही,
बिल देतो तो
नाही नाही, आता ही
काय मग कारवाई का करत नाही तुमच्यावर? का बरं खर्च नाही केला तुम्ही?
ते नाही केलं तर आता याच्या पुढे आम्ही काय नाही, ही चूक झाली, चूक आम्ही करतो.
अरे म्हणजे नाही केला म्हणजे कायदा असताना तुम्ही खर्च करत नाही, हे तुमची ड्युटी नाही आहे.
झाली चूक, पण आता याच्या पुढे आहे ना, ठीक आहे, झाले आमचं, आम्ही मान्य आहे.
आणि आता तुम्ही आयुक्ताला विचारता अपंगाला, हे विचारणार खर्च नाही केला तर काय कारवाई करू म्हणून.
प्रत्येक याच्यामध्ये आता काय काय करायचं आपण
आम्ही त्यांना हे विचारत नाही, आम्ही त्यांच्याकडून सुद्धा आम्ही मागत आहोत.
मग आता मागील वर्षी खर्च केला नाही याच्यावर काय कारवाई करणार?
हा. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कारवाई करणार, आम्ही कारवाई करणार.
काय पद्धतीनं कारवाई करणार आहे?
आम्हाला जे करायचे त्याच्यासाठी त्याच्यासाठी ऑलरेडी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे.
हे पहा, हे बोलायची पद्धत नाही तुमची. पद्धत आहे का बोलायची?
आमची बरेच मीटिंग झालेली आहे त्याच्यावरती.
उपकार केले का मग?
नाही, तुमची बोलायची आता पद्धत सुद्धा हा?
उद्या मोठी चाल शानपणा करू. ओय!
ए!
हा.
तुम्ही कोणासाठी बसले इथं?
अरे अरे
कोणासाठी बसले? कोणासाठी बसले इथं तुम्ही?
साले,
तुम्हाला कोणी बसवलं? आमच्या जीवावर बसले तुम्ही इथं.
अरे अरे पैसे खाता तुम्ही हराम पोरांनो, लबाड नाशिकची वाट लावली तुम्ही तुमच्या आईला.
हा? आमच्या जीवावर बसले तुम्ही इथं. आमच्या जीवावर तुम्ही इथं बसले. नोकरी कोणाच्या जीवावर करताय तुम्ही?
काय करा बाहेर बोला चर्चेला.
कोणाच्या खाऊन नोकरी पगार घेताय तुम्ही?
हा? काय लोकशाही चालली तुमची? अरे ज्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे.
हा?
बोला त्याला झालेला. आमदारांची अरेरावी करतो, आमदारांची अरेरावी करतो तो. राजीनामा द्या भाडव्या. अरे ए डोकाने, तू पण आरोग्याचं नीट सांभाळ. तुमचे गण वाढतो.
भडवीचा
एक मिनिट आंबा भाऊ बोलताय.
आज सुटला तो, उद्या पैसे लागणार. दरवाजा लावला.
बोलवा त्याला, बोलवा बोलवा त्याला, चर्चा कर म्हणा.
आल्याशी अंतर गेलं हळवा.
इथं लोक चर्चासाठी आलेले आणि तुम्ही अधिकाऱ्याची करताय.
अरे अधिकाऱ्यांनो, काम करा, काम करा.
तुम्ही अधिकारी आहात म्हणून तुम्ही कोणाच्या जीवावर झाले? तुम्ही कोणाच्या जीवावर अधिकारी?
करत नाही ओरड तुम्ही काय
कोणाच्या कोणाच्या जीवावर पगार मिळतो तुम्हाला?
अरे लबाडांनो,
हा? कोणाच्या जीवावर पगार मिळतो? लोकांच्या
कोण म्हणता देणार नाही?
अशा लोकांना.